नमस्कार, अ, मी प्रभाकर पवार, थिएटर वर्कशॉप कंपनी आणि पैस कल्चरल फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानं थिएटर वर्कशॉप कंपनी आणि पैस कल्चरल फाउंडेशन आयोजित रंगानुभूती अ, पूर्वरंग ते उत्तररंग हा नाट्यप्रयोग कला महोत्सव शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर ते अ, रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दरम्यान गदी माडगुळकर अ, नाट्यगृह प्राधिकरण निगडी येथे आयोजित करत आहोत. तर पिंपरी चिंचवड आणि pune परिसरातील समस्त अ, रसिकांना, अभ्यासकांना, रंगकर्मींना खूप प्रेमळ आवाहन की अ, सर्वांनी या या महोत्सवाचा आनंद घ्या. प्रवेश अ, विनामूल्य आहे, पण प्रवेशिका नोंदवणंही तितकंच गरजेचं आहे. तर या प्रवेशिकांसाठी अ, अ, त्या त्या अ, काही लिंक्स आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत किंवा अ, महोत्सवाच्या ठिकाणीसुद्धा त्याचं अ, नोंदणी आम्ही चालू ठेवलेली आहे. तर जास्तीत जास्त संख्येनं अ, सगळ्या रंगकर्मींनी, नाट्य अभ्यासकांनी, रसिक श्रोत्यांनी, रसिक प्रेक्षकांनी या महोत्सवाचा आनंद घ्यावा असं मी त्यांना सर्वांना आवाहन करतो. कारण ही मेजवानी आपल्या सगळ्यांसाठीच आहे. हा कला महोत्सव आपण एकमेकांच्या आनंदानेच साजरा करूयात. धन्यवाद.